नमस्कार सर्व ताईंना. आई आजी बारीक करून घेत आहे आता बटाट्याच्या खापा आता, कारण की ना काही गडबडीत आहे, त्यांना मेंढ्या जायचं आहे आणि माझ्यासाठी आणि दादांसाठी घालताय बटाट्याची भाजी. आजी पातळ करणार आहे पिवळी सरभरीत?
सरभरीत.
सरभरीत पिवळी ना, म्हणजे कालवण शिजायला घालून तुम्ही आता मेंढ्याक जाणार का?
हा. काम व्यवस्थित शाळेत घाल.
बाबांना आता इथं शेळ्या धुण्यासाठी यायचंय ना, म्हणजे घरी.
काय?
लगेच बॉम्बलाची कढई उतरवली आजीने गाय गडबडीत आणि आता दुसरी कढई ठेवली बटाट्याची भाजी करण्यासाठी. आता आजी म्हणजे याच्यामध्ये पाणी टाकून घेता. हे बघा बटाट्याला काही माती असते ना, ती निघण्यासाठी हा ना आजी स्वच्छ हे बघा आता चोळून घेता, म्हणजे माती निघली पाहिजे आणि ती पाण्याने.
हम्म.
आजी ड्रमाद्वारेच तेल टाकताय. हा मसाल्याचा डबा त्यांनी कांदा कोथिंबीर मसाला जवळजवळ एक चमचा घेतलाय भाजीसाठी, टाकला पण तो, आणि अजून थोडासा अर्धा चमचा टाका वरून सरभरीत भाजी होण्यासाठी. आणि हे बघा या ठिकाणी ऑलरेडी त्यांनी बॉम्बलाच्या भाजीसाठी तो मसाला लागत होता ना, तो निम्मा ठेवलाय, तोच निम्मा मसाला ठेवलाय.
त्याच्यात टाक.
आणि त्याच्यातलीच हा ना आजी, त्याच्यामध्ये आपण खोबरं बा
हम्म. खोबरं, धन, मिरच्या.
शेंगदाणे, लाल मिरच्या सर्व गरम करून घेतलं होतं
हा. मग आता राव राव कुठं जातो? आता ही एक माणसापुरती भाजी होणार.
दादांसाठी आणि माझ्यासाठी ना.
हम्म.
चव येईल ना आजी याला बटाट्याच्या भाजीला.
मग आता पाय ना झणझणीत, आता पाय ना काय केलं उठलं. लयच नासाच आहे मास.
आता जाडमीठ टाकताय, अजून तुमचं जाडमीठ संपेल नाही वाटतं हा ना.
हरकतच नाही तर काय करा, ते फक्त साईबाबाच्या पोत्यावानी झाले.
आज बघा बरं मी चूल पेटवली तर चुलीमध्ये दूर पण नाही हा ना.
मग तूच किती जाय बाबा, तू बसच जाय.
आणि हा मसाल्यामध्ये थोडं पाणी टाकून घेत आहे.
एक मसाल्यात दोन कालवण, एक मसाल्यात दोन भाज्या. हम्म.
म्हणजे पहा ना आजी किती कमी साहित्यामध्ये तुम्ही लोकांक एवढं साहित्य असतं काही ताईंक तरी त्यांना एवढी जमत नाही आहे.
मग डोकं लावायला लागत बाबा, राव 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 राव.
आता इथं तुम्ही मी पाहिले एक बटाटा तुम्ही फक्त पंधरा का वीस सेकंदात चिरले एवढं मोठं बटाटा.
मग
बटाटा चिरून झालं आणि लगेच तुम्ही कढई ठेवली शाळे मेंढ्याक जायचे म्हणून तुम्हाला बाबांना घरी जेवणासाठी पाठवायचे म्हणून.
हम्म हम्म.
आणि ते शिजून म्हणजे आता तुमची भाजी झाली पार पाणी टाकून ना, आता फक्त आता आरक उतरून द्यायचं भाजीला, शिजत टाकायचं हा ना.
आता एवढ्याच आटणार ते शिजणार, परत पाणी नाही टाकायचं याच्यावर, जेवढं आटन तेवढं आटून द्या.
आणि तेवढे खायला चव येते ना आटल्यावर कालवून.
हम्म हम्म.
आणि बटाट्याच्या भाजीला आपली उकळी आलेली आहे. अशा प्रकारे ती आपल्याला जवळजवळ पाच दहा मिनटं चांगली चुलीवरती ठेवली होती. आणि बटाटे चांगले आजीने मोठे चिरून ठेवले होते ना, तरी पण ते शिजले असन. असे एवढ्या जाळामध्ये जोरदार चांगली भाजीमधला अर्क उतरण, बटाटे आपली भाजी चवीला येते. हे बघा, मी तुम्हाला एक प्रकारे हलवून दाखवतो तिला. तेल पण अशी म्हणजे बटाट्याची आपली भाजी चुलीवरती झालेली आहे आजींच्या हाताची. चव पण हिला भरपूर असणार आहे. ही पण आपल्याला बाजरीची भाकरी संग खायची. तर मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.